Bigg Boss Marathi 6मध्ये अशी एक एंट्री झाली आहे जिच्या मागे आहे 15 वर्षापूर्वीचा अपघात आणि ज्यामध्ये अभिजीत सावंतला जबरदस्त मारहाण. नेमकं काय घडलं आहे त्या रात्री आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. बिग बॉस मराठी 6मध्ये इंडियन आयडल फेम प्राजक्ता शुक्रे हिची एंट्री झाली आहे आणि त्यानंतर ती चर्चेत आली आहे. प्राजक्ता ही इंडियन आयडलच्या पहिल्या पर्वात झळकली होती आणि यामध्ये अभिजीत सावंत देखील होता. अभिजीत हा या सीझनमध्ये पहिला विजेता झाला होता, तर प्राजक्ता ही मराठी हिंदी गाणी गायची. तसेच प्राजक्ताला धक्का गर्ल म्हणून देखील ओळखलं जातं. इथून धक्का तिथून धक्का देतोस का रे हे प्राजक्ताचं लोकप्रिय गाणं होतं. 11 वर्षांपूर्वी तिने हे गायलं होतं, पण 15 वर्षांपूर्वी घडलेला एक वादग्रस्त अपघात होता, त्यामुळे तो चर्चेत आला. खरं तर 30 नोव्हेंबर 2010 रोजी मुंबईत सांताक्रूज परिसरात हा अपघात झाला होता. त्या रात्री प्राजक्ता शुक्रे आणि अभिजीत सावंत वेगवेगळ्या कारमधून प्रवास करत होते. यावेळी गाड्यांचा वेग खूप जास्त होता. प्राजक्ताचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं होतं आणि तिची कार दुचाकीला जाऊन धडकली. या अपघातात दोन तरुण प्रचंड जखमी झाले होते. या घटनेनंतर परिसरात खूपच गोंधळ उडाला होता आणि या अपघातात अभिजीत सावंत मदतीसाठी पुढे आला होता. मात्र जखमी तरुणांना पाहून स्थानिक लोक प्रचंड संतापले. अभिजीत परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न करत होता, मात्र त्याचे काही शब्द तिथल्या लोकांना खटकले आणि त्यामुळे तेथील लोक अभिजीत सावंतला जबरदस्त मारहाण करत होते. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचं पाहून पोलिसांनी मध्यस्थी केली. यानंतर प्राजक्ता शुक्रेवर रॅश ड्रायव्हिंग याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी तिला जामिनीवर सोडवण्यात आलं, पण याचा परिणाम अभिजीत सावंतवर झाला होता. काही काळ अभिजीत इंडस्ट्रीपासून दूर होता. त्यानंतर बिग बॉस मराठी 5मध्ये त्याची एंट्री झाली आणि त्याने संयमी वागणूक दाखवून प्रेक्षकांची मनं जिंकली आणि तो बिग बॉस मराठी सीझन 5चा रनरअप झाला. आणि आता त्याच अभिजीतची जुनी मैत्रीण म्हणजेच प्राजक्ता शुक्रे बिग बॉस मराठी 6मध्ये सहभागी झाली आहे आणि तिच्या शांत स्वभावाने तिने प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. तसेच पहिल्या आठवड्यात ती कॅप्टनसुद्धा झाली आहे. आणि आता इथून पुढे बिग बॉस मराठी 6मध्ये प्राजक्ता कसे टिकणार, तिचा गेम प्लॅन नक्की काय आहे हे पाहणं तितकंच उत्सुकतेचं ठरणार आहे. तर तुम्हाला प्राजक्ता शुक्रे ही स्पर्धक आवडली का हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.